हे आता
भया म्हणला असेल ना.
हम्म.
येऊन गेले ना मला.
सांगितलं त्यांनी.
हे बघा, म्हशी अशा पाण्यामध्ये बसतात आणि पाण्यामध्ये पोहतायत.
खाल्ले
पहिलं आम्ही तर पाण्यामध्ये म्हशी असं बसवायचं.
ते पाऊस वर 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 पडत राहिले, वर वर फुगत राहिले पाणी.
नाही, चांगलं झालं. तांदूळ वाहतोय म्हणजे चांगलं.
हम्म. काय खायचं काय ते?
पहिलं लहानपणी ह्या तलावामध्ये मी पोहायचो. हे बघा, म्हशी ह्या पाहतात आणि मी आहे.
अरे.
लहानपणी मी इथं यायचो तलावात पोहायला आणि आमची शेती इकडं खाली. आता आमच्या शेतामध्ये जाणार आहे.
असतील पण आहे
एकही आळी निघली नाही.
शेताचा पण व्हिडिओ.
काल खाल्ले, आज खाल्ले.
हे बघा, सीताफळांची इकडे भरपूर आहेत. इकडे कोणी सीताफळे तोडत नाही आहे, कारण की हात पण लावत नाही सीताफळांना.
2-4 दिवस पण आम्ही नेले त्या दिवशी काहीच नाही.
एवढी सीताफळं आहे तिथं.
ते काय
हे आता काही लवकर पाण्यातनं बाहेर निघत नाही का? निघतात. हे आहे पिवळी पिवळी लावलेली शेतामध्ये पाहू शकता. आणि आमचं शेत आहे ते टावर लाईनच्या त्या लाईन टावरचं लाईनमध्ये आमचं शेत आहे. इथनं पलीकडं थोडंसं आलेले ना ना नाही मी शेता.
तिथं लाल आहे ना, हे आहे ती बांधावरली. हा
चला चला ना आपल्या शेताकडे.
हा, येतोच जाऊ.
गाडी लॉक केली का? केली गाडी लॉक. तर शेताकडे.
होय, तिकडंच चाललोत ना.
काय लावलंय का त्याच्यात? नाही ना?